जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून रोप फाउंडेशनच्या वतीने छायाचित्रकार आणि कॅमेरामॅन यांचा सत्कार करण्यात आला.
जागतिक छायाचित्र दिनाचं औचित्य साधून रोप फाउंडेशनच्या वतीनं दैनिकात काम करणाऱ्या छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा सत्कार करण्यात आला. राज्य मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. प्रथमेश कोठे यांच्या हस्ते छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, बार असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब जाधव, रोप फाउंडेशनचे Prashant Babar, photo and video journalist असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर, प्राध्यापक अश्विन कुमार नागणे, संपन्न दिवाकर, मुसा आत्तार, मिलिंद गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोप फाउंडेशनच्या वतीनं राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, बार असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांचा सत्कार करण्यात आला. दैनिक आणि चॅनलमध्ये काम करताना पत्रकार जितका महत्त्वाचा भाग आहे तितकाच छायाचित्रकार आणि कॅमेरामन देखील महत्त्वाचे आहेत. एखादी बातमी करताना फोटो किंवा व्हिडिओ महत्त्वाचा भाग असतो. सध्या डिजिटलचं युग आहे. समाजाला दृष्टिकोन देण्याचं काम छायाचित्रकार आणि कॅमेरामन करत असल्याचं मत प्रथमेश कोटे यांनी यावेळी व्यक्त केलं.
आपल्याला माहिती आहे की आजच्या काळात फोटोग्राफीला किती महत्त्व आहे आणि मला वाटतं आज राजकारणात सुद्धा ज्यावेळेस आपण प्रचाराला जातो त्यावेळेस फोटोग्राफीच्या माध्यमातून अनेक जण आपल्याला स्वतःला प्रेझेंटेशन देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं तुमचं महत्त्व किती आहे आजच्या या समाजामध्ये हे मला वाटतं आपण सर्वजण जाणून असाल. आजकाल आपल्याला माहिती आहे, आपण काही बोलण्याच्या अगोदर तुम्ही जर एक फोटोग्राफी काढलात ते फोटोग्राफच्या माध्यमातून लोकांपर्यंत जे काही मेसेज पोहोचवायचा असेल ते तुम्ही पोहोचवू शकता. आज आपल्याला माहिती आहे की दृश्यम सारखे पिक्चर ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस त्यांनी न काही बोलता दृश्याच्या माध्यमातून कशा प्रकारे लोकांना आपण समजवू शकतो त्या पिक्चरमधून त्यांनी सांगितलं गेलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात अजून आधुनिकतेकडे वळत असताना तुमचं महत्त्व अतिशय मोठ्या प्रमाणात राहणार आहे. ज्यावेळेस स्मार्टफोन आले, स्मार्टफोन आल्यानंतर मला वाटतं चांगले चांगले छायाचित्रकार तयार झालेले आहेत.
यावेळी दैनिकात काम करणारे छायाचित्रकार आणि विविध वृत्तवाहिन्यांमध्ये काम करणारे कॅमेरामन उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अश्विन कुमार नागणे यांनी केलं, तर आभार इराणा जुजगार यांनी मानले.